बऱ्याचदा आपण ऐकतो, काही जण म्हणतात की मी हवा खाल्ली तरी माझं वजन वाढतं आणि काही जण म्हणतात मी काहीही खा, माझे वजन वाढतच नाही. तर असे का? याचे कारण आहे Metabolism. मग Metabolism म्हणजे काय आणि तो वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो? तसेच आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पण आज आपण Metabolism म्हणजे काय समजून घेऊ. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, तुमची हेल्थ कोच, आणि आज आपण बोलणार आहोत एका फार महत्त्वाच्या विषयावर, Metabolism म्हणजेच आपल्या शरीरातील पचन आणि एनर्जी निर्मितीचा वेग म्हणजेच चयापचय. आपण कितीही डाएट केलं, कितीही व्यायाम केला, पण जर Metabolism योग्य नसेल तर वजन कमी होत नाही आणि वाढतही नाही. शरीर थकलं थकलं वाटतं, आळशी बनतो आणि मूड सुद्धा डाऊन असतो. तर हे Metabolism काय असतं, हे ते योग्य कसं ठेवायचं आणि यामध्ये आयुर्वेद काय सांगतो हे आज आपण पाहणार आहोत. Metabolism म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Metabolism म्हणजे आपल्या शरीरात जे काही आपण खातो ते ऊर्जा म्हणजेच एनर्जीमध्ये बदलण्याची प्रक्रिया. यामध्ये मुख्य दोन भाग असतात, एक कॅटाबॉलिझम, दोन ॲनाबॉलिझम. कॅटाबॉलिझम म्हणजे जेव्हा आपण अन्न खातो ते तुटून छोटे अणू बनतात आणि ऊर्जा निर्माण होते. दोन ॲनाबॉलिझम म्हणजे जेव्हा ही ऊर्जा वापरून शरीर नवीन पेशी, हाडं आणि स्नायू तयार करतं. ॲनाबॉलिझम प्लस कॅटाबॉलिझम म्हणजेच Metabolism. उदाहरणच द्यायचं झालं तर जर तुम्ही एक पोळी खाल्ली तर ती पोळी शरीरात जाऊन ग्लुकोजमध्ये तुटते आणि मग ती ऊर्जा म्हणून वापरली जाते. जर Metabolism स्लो असेल तर अन्न व्यवस्थित पचत नाही, चरबी जमा होते, गॅस, अपचन, थकवा आणि वजन वाढत जाते. जर Metabolism फास्ट असेल तर शरीर हलकं वाटतं, अन्न व्यवस्थित पचतं, ऊर्जा मिळते आणि वजन नियंत्रित राहते. आयुर्वेदामध्ये Metabolism. आता आयुर्वेद काय सांगतो तर आयुर्वेदात याला म्हणतात अग्नी म्हणजेच पाचन शक्ती. अग्नी उत्तम असल्यास आरोग्य उत्तम, मंद झाल्यास आजाराचे मुख्य कारण आणि विझल्यास मृत्यू. इतका महत्त्वाचा आहे अग्नी. चार प्रकारचे अग्नी असतात. एक सम अग्नी म्हणजेच संतुलित म्हणजेच योग्य, हेच हवं असतं आपल्याला. दोन मंद अग्नी, स्लो Metabolism, थकवा आणि वजन वाढायला कारणीभूत तसेच आजारांना सुद्धा. तीन तीक्ष्ण अग्नी, खूप फास्ट, अशक्तपणा आणि वजन कमी होते. चार विषम अग्नी, कधी पचतं कधी नाही, इरेग्युलर डायजेशन म्हणजेच I B S. म्हणून आयुर्वेदात सर्व उपचार अग्नी सुधारण्यासाठी असतात. जेवणाची वेळ, अन्नाची निवड, जीवनशैली सगळं अग्निशक्तीवरच आधारलेलं असतं. Metabolism स्लो का होतं? आजच्या काळात बहुतेक लोकांचं Metabolism स्लो का झालंय? सतत बसून काम, दोन वेळेवर जेवण न घेणे, तीन प्रोसेस फूड, चार, झोपेची अयोग्य वेळ. पाच, तणाव म्हणजेच मानसिक ताण. हे सगळं मिळून आपली अग्नी मंद होते आणि मग सुरू होतं वजन वाढीचा आणि थकव्याची सायकल. Metabolism वाढवण्यासाठी सहा सोपे उपाय पाहूयात. चला आता पाहूया Metabolism कसं वाढवता येईल आयुर्वेद आणि आधुनिक सायन्स यांच्या मदतीनं. तर एक, उष्णपान म्हणजे कोमट पाणी प्या. सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी एक तास असे कोमट पाणी Metabolism सुधारायला मदत करतं. लिंबू, अद्रक किंवा हळद घालून सुद्धा घेऊ शकता. दोन, व्यायाम, पण अतिप्रमाणात नाही. स्ट्रेंथ ट्रेनिंग विशेषतः Metabolism सुधारायला मदत करतं. दररोज वीस ते तीस मिनिट चालणं, सूर्यनमस्कार, झुंबा, ताकद वाढवणारे व्यायाम म्हणजेच जिम वर्कआउट, योगा इत्यादी काहीही चालेल. तीन, जेवण वेळेवर आणि गरमागरम प्रोटीनयुक्त असणे गरजेचे. ब्रेकफास्ट नऊपर्यंत, जेवण एकपर्यंत, संध्याकाळचे जेवण सात ते साडेसातपर्यंत. जास्ती वेळ उरलेलं थंड शिळे अन्न नको, शक्यतो टाळा. चार, तणाव कमी करा. मेडिटेशन, प्राणायाम, एकटं फिरणे. तणावामुळे कॉर्टिसॉल वाढतो, तो Metabolism स्लो करायला कारण असतो. पाच, औषधी, आयुर्वेदिक मदत. त्रिफळा रात्री घेणं, धने, जिरे आणि सोपचं पाणी घेणं, आल्याचा आणि लिंबाचा रस जेवणापूर्वी घेणं. सहा, पुरेशी झोप. रात्री दहा ते साडेदहाला झोपायला गेलं पाहिजे. रात्री झोप नीट न झाल्यास शरीराचा मेटाबॉलिक रिपेअर होत नाही. म्हणजे काय, तर आपलं Metabolism आपणच कंट्रोल करू शकतो दवाखान्यात न जाता, आयुर्वेद आणि आपल्या दिनचर्येच्या माध्यमातून. फक्त दोन ते तीन गोष्टी लक्षात ठेवा. अन्न वेळेवर, ताजे आणि प्रोटीनयुक्त घ्या. थोडासा रोजचा व्यायाम, विशेषतः स्ट्रेंथ ट्रेनिंग, सूर्यनमस्कार आणि योगा करा. मूड हलकाच ठेवा म्हणजे स्ट्रेस फ्री राहा. सात ते आठ तास गाढ आणि अखंडित झोप घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा अग्नी कसा आहे आणि त्यासाठी तुम्ही काय करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रोटीनयुक्त आहार, स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि झोप याबद्दल डिटेल व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, नक्की चेक करा. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सशक्त राहा, स्वयंपूर्ण बना, स्वस्थ आणि मस्त जगा. धन्यवाद.